आजवर काँग्रेसने प्रत्येक प्रकल्पात गांधी घराण्याचं नाव घुसवलं. नाट्यगृह असो की उड्डाणपूल, सगळीकडे काँग्रेसवाल्यांनी गांधी घराण्याची नावं देऊन ठेवली आहेत. आता हेच बघा, वर्सोवा वांद्रे सीलिंकला देखील काँग्रेसींना राजीव गांधींचं नाव द्यायचं होतं. मात्र तो प्रयत्न हाणून पाडून वर्सोवा वांद्रे सागरी सेतूला वीर सावरकरांचं नाव दिलं गेलं. इतकंच नाही तर नवी मुंबई एअरपोर्टला गांधी घराण्यापैकी कुठल्याच व्यक्तीचं नाव न दिल्याने काँग्रेसी भलतेच खवळले होते आणि म्हणूनच या एअरपोर्टला दिवंगत नेते दिबा पाटलांचं नाव जाहीर झाल्यावर काँग्रेसने यात काड्या घालायला सुरुवात केली. सर्वप्रथम त्यांनी उद्धोजीरावांचे कान फुंकले, मग स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव पुढं आलं. हिंदू हृदय सम्राटांचं कार्य हे अर्थातच मोठं आहे, मात्र दिबा पाटील या नेत्याभोवती आगरी समाज व इतर कष्टकऱ्यांच्या भावना गुंतल्या होत्या, त्यामुळे त्यांचं नाव बाजूला सारणं देखील योग्य नव्हतं. अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा मुद्दा सोडवला. त्यानंतर काँग्रेसने छत्रपती शिवरायांचं नाव पुढं केलं. हा सबंध maharashtra शिवरायांचा आहे, पण आधीच मुंबई विमानतळाला महाराजांचं नाव असल्याने अडचण झाली असती. मात्र पुढे काँग्रेसने रतन टाटांचं नाव पुढं केलं. आता रतन टाटा देखील मोठं व्यक्तिमत्व, पण दिबा पाटलांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं असताना काँग्रेसने असं विकृत राजकारण खेळणं योग्य आहे का? पण समाजासमाजात कायमच द्वेष पेरणं आणि गांधी घराण्याची गुलामी करणं हे ज्यांच्या रक्तात आहे अशा काँग्रेसींना हे कोण समजावणार?